नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, आपणास एक विनंती करतो की तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे बारा हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर दर मिळालेला आहे चौदा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे हळदीला सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार चारशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला फक्त सात हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार अकरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला दहा हजार तीनशे एक रुपया. पुढील बाजार समिती आहे वाशिम. लोकल हळदीला आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे एकशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे एक हजार नऊशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तेरा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार नऊशे रुपये. तर मित्रांनो, असेच बाजार समितीचे दररोज बाजारभाव पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.